बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
सकल आंबेडकरी समाजाचा.
12 वर्षाच्या कालखंडामध्ये तुमच्याकडचे दलित समाजाचे 258 प्रस्ताव दाखल झाले. याच्यावर कोपरगाव नगरपालिकेने काय कारवाई केली हे सगळं समाजाला कळलं पाहिजे. कारण तो निधी लोकप्रतिनिधींनी कुठले असो, बीजेपीचे असो, राष्ट्रवादीचे असो, त्यांनी समाजाच्या भावना ओळखून तो निधी आपल्याकडे वर्ग केला होता. पण आपल्या अधिकाराच्या अंडरमध्ये किंवा आपल्या अधिकाराच्या अखत्यारीखाली तो निधीचा वापर का नाही झाला? का त्या निधीमध्ये कोणाला काही ते टक्केवारी मिळत नाही आणि इतर कामामध्ये भरपूर टक्केवारी मिळते, याच्याकरता थांबला, हेही समाजाला कळायला पाहिजे.
का माता रमाई आंबेडकर योजना जी आहे घरकुलाची, ही 2011-12पासून इथं अवेलेबल आहे नगर परिषदेमध्ये. आपण एखादा उपक्रम जर सरकार जेव्हा राबवतं तेव्हा त्याचा प्रचार आणि प्रसार आपण फास्ट करतो. नगर परिषदेकडे ज्यांची बाकी त्याच्यासाठी आपण गाडी फिरवतो दिवसातून 10 वेळा आणि भोंगे लावतो. तर ही एवढी चांगली गरीब आणि दुर्बल घटकाची योजनेचा प्रसार आणि प्रचार का केला गेला नाही, त्याच्या मागं काय होतं आणि मागचं जे प्रशासन होतं त्यांनी याला का लोकांपर्यंत पोहोचू दिलं नाही, याचा आम्हाला तुम्हाला जाब द्यावा लागेल.
कोपरगाव नगरपालिकेवर सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढत नगरपालिकेच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त करत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. कोपरगाव शहरातील रमाई घरकुल योजनेअंतर्गत सन 2010 ते 2012 साली कोपरगाव नगरपालिकेला 2,90,65,000 रुपये इतका निधी मिळाला होता. मात्र तब्बल 12 वर्षे तो वापरला नसल्याने जिल्हाधिकारी यांनी सन 2022 मध्ये तो निधी कर्जत नगरपंचायतीला वर्ग केल्याच्या निषेधार्थ आज सकल आंबेडकरी समाजाने आक्रमक होत नगरपालिका व तहसील कार्यालयावर मोर्चा काढत आंदोलन करत निषेध व्यक्त केला आहे. रमाई घरकुल योजनेतील वर्ग झालेला निधी परत मिळावा, त्यांची संपूर्ण चौकशी व्हावी अशा मागण्या मुख्याधिकारी सुहास जगताप व तहसीलदार महेश सावंत यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आल्या आहे. यावेळी देशातील वाढत्या अत्याचाराच्या घटनांबाबत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली आहे. रमाई घरकुल योजनेतील वर्ग झालेला निधी परत 15 दिवसात कोपरगाव नगरपालिकेकडे वर्ग न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने आंबेडकरी समाज उपस्थित होता.
का माता रमाई आंबेडकर योजना जी आहे घरकुलाची, ही 2011-12पासून इथं अवेलेबल आहे नगर परिषदेमध्ये. आपण एखादा उपक्रम जर सरकार जेव्हा राबवतं तेव्हा त्याचा प्रचार आणि प्रसार आपण फास्ट करतो. नगर परिषदेकडे ज्यांची बाकी त्याच्यासाठी आपण गाडी फिरवतो दिवसातून 10 वेळा आणि भोंगे लावतो. तर ही एवढी चांगली गरीब आणि दुर्बल घटकाची योजनेचा प्रसार आणि प्रचार का केला गेला नाही, त्याच्या मागं काय होतं आणि मागचं जे प्रशासन होतं त्यांनी याला का लोकांपर्यंत पोहोचू दिला नाही याचा आम्हाला तुम्हाला जाब द्यावा लागेल. तो जाब जर तुम्ही दिला नाही 15 तारखेपर्यंत तर कुठलाही पक्ष विरहित पक्षाशी आम्हाला घेणं देणं नाही. पक्ष सोडून सकल आंबेडकरी समाज म्हणून माता रमाई आवास घरकुल योजनेचा आम्ही पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही आणि इथं आम्ही उपोषणाला बसणार.
सकल अंगावर
त्यावेळेस
कोपरगाव नगर परिषदेमध्ये लोकप्रतिनिधीमार्फत 2010 ते 2012 या सालामध्ये जो 2 कोटी 99 लाख रुपयाचा निधी जो प्राप्त झाला होता आणि त्या निधी प्राप्त झाल्यानंतर कोपरगाव नगर परिषदेने जाहिरात केली होती आणि त्या जाहिरातीमध्ये माता रमाई आवास योजनेचा प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये नगरपालिकेने अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना घरकुल योजनेचे जे प्रस्ताव दिले होते त्यामध्ये कोपरगाव नगरपालिकेचे 258 प्रस्ताव दाखल झाले होते आणि त्या 258 प्रस्तावाच्या अनुषंगानं कोपरगाव नगरपालिकेला 2 कोटी 99 लाख 65 हजाराचा निधी वर्ग झाला होता. गेल्या 12 वर्षापासून कोपरगाव नगरपालिकेमध्ये तो निधी पडून होता आणि त्या निधीला नगरपालिकेने कुठल्याही प्रकारचा कुणालाही त्याचा पत्रव्यवहार केला नाही का कुठल्याही अनुसूचित जाती जमातीच्या ती एखादी परित्यक्त महिला असो किंवा एखादा अनुसूचित जाती जमातीचा गरीब माणूस असो याला कुठलाही पत्रव्यवहार न करता तो निधी कोपरगाव नगरपालिकेने 10 वर्षानंतर आज कर्जत नगरपालिकेला वर्ग केला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, जर गोरगरीब लोक ज्यांना राहायला घरं नाही आहे, आपण बघतात आता आपण मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडे कितीतरी कमेंट्स येतात अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी जातं पावसाळ्यामध्ये, पण नगरपालिकेचा एवढा मोठा निधी उपलब्ध होऊन काय उपयोग आहे हे नगरपालिकेनं स्पष्ट करावं. आणि 12 वर्षानंतर निधी परत जातं म्हणजे 12 वर्ष तुम्ही काय करीत होता का? मग त्याच्यामध्ये टक्केवारी तुम्हाला मिळत नव्हती म्हणून तुम्ही थांबला होता का? इतर कामामध्ये तुम्हाला 50%, 60%, 70% पैसे मिळतात म्हणून तुम्ही ते कामं उचलून धरले आणि माता रमाईचं नाव मोठं होऊ द्यायचं नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मोठं होऊ द्यायचं नाही, याच्याकरता तुम्ही ते निधी दाबून धरला का? हा एक जातीवादाचा प्रश्न उपस्थित होतो. आणि आम्ही कुणावर ते असं जबरदस्ती काय एखादी घटना लादत नाही, कारण बाबासाहेबांनी आम्हाला तेवढा आचारसंहिता आम्ही त्या गोष्टीची पाळतो. परंतु 12 वर्ष जर तुमच्याकडे पैसे पडून आहे आणि तुम्ही 1 रुपयाही त्याचा खर्च करत नाही आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर यांच्या पत्राच्या अनुषंगाने तुम्ही तो निधी तात्काळ वर्ग करतात, मग नगरपालिकेला जातीवादी म्हणायचं का बिगर जातीवादी म्हणायचं हे त्यांनी विचार करावा, नंतर आम्ही त्यांना त्याच्या प्रकारे उत्तर देऊ.
राजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि पैगंबर साहेब या महापुरुषांचा आदेश आहे. या देशामध्ये काढलं तरी काय, आताच आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तर कोपरगाव नगरपालिकेचे कोट्यवधी रुपये ते मागं गेलेलं आहे. मला असं आठवतं का 1995च्या मागचे 91-92चे घरपट्ट्या नगरपालिकेने मागितल्या त्या घरपावत्या, की ज्यांचे जुने घरं असेल 15 वर्षाच्या पुढील राहणारे यांना ते घरकुलाची योजना मंजूर होईल असं नगरपालिकेचं म्हणणं होतं. आणि त्या ठिकाणी स्टॉल लावून तिथं गोरगरिबांचे झोपडपट्टीवासियांचे त्या ठिकाणी फॉर्म भरले गेले आणि फॉर्म भरले गेले जाऊन 2011-12 10, 11, 12चा जो निधी होता तो 22 वर्षामध्ये परत गेला. 1922 म्हणजे 10 वर्षाचा काळ तो पैसा पडून होता. मग नगरपालिका तिथं झोपा घेत होती का, या आम्हाला शंका आहे. किंबहुना गोरगरिबाची तुम्हाला त्या ठिकाणी हेळसांड करायचे, मागासवर्गीय गोरगरीब झोपडपट्टीवासी हेळसांड करायचे असं आम्हाला वाटतं. म्हणून त्या मुद्द्यावर देखील आम्ही शेवटना सांगितलेलं आहे, जर ते लवकरात लवकर पैसे परत आले नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. याची जबाबदारी सर्वस्वी प्रशासनाची राहणार आहे. इतकंच नव्हे, आम्हाला मुलीबाळे आहेत, या देशामध्ये चाललं काय? त्या ठिकाणी मुंबईमध्ये दोन बालक 4 वर्ष मुलीचा बलात्कार झाला, कोल्हापूरमध्ये, सांगलीमध्ये, काल परवा पुण्यामध्ये त्या ठिकाणी बसमध्ये त्या ठिकाणी अल्पवयीन मुली त्या ठिकाणी छेडछाड केली आणि विनाभंग झाला. या महाराष्ट्रामध्ये चाललं काय? एकीकडे आपण म्हणतो आमची लाडकी बहीण, दुसरीकडे तुम्ही आमच्या मुलीबाळीचं रक्षण करत नसेल तर सरकार झोपा घेतं काय? आम्हाला अशी शंका येते. आणि म्हणून आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं, एकाही पक्षाचं नाव नसून सकल आंबेडकरी समाज आम्ही सर्व आता रस्त्यावर उतरलो आहोत. शासनाने याची जर दखल आमची घेतली नाही तर येत्या 15 दिवसामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. याची जबाबदारी शासन घेईल, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. जय भीम, जय संविधान.
पहिला मुद्दा आमचा असा आहे का नगर परिषद 2011-2012मध्ये जो माता रमाई घरकुल योजनेचा जो निधी आला होता किमान 3 कोटी रुपये, तो 10 वर्ष उलटून गेले, 10-12 वर्ष उलटून गेले तरी अजून तो वापरण्यात आला नाही. वेळेअभावी तो काही कारणाअभावी तो वर्ग केला गेला, कर्जत किंवा खेड कुठंतरी जमा केला आहे तो. मग आमचं या प्रशासनाला किंवा या नगरपालिकेला एक आमचं म्हणणं आहे का तुम्ही एवढे दिवस झोपले होते का? तुमचं काम होतं गोरगरिबापर्यंत सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे, मिळाल्या पाहिजे. ही आमची सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं प्रमुख भूमिका आहे. आणि त्याच्यानंतर या नगरपालिकेने एक नियम काढला आहे, जो निधी आलेला आहे त्या निधीवर समजा जे घरकुल आलेले ते गोरगरिबांसाठी आलेले, त्या घरकुलासाठी त्यांनी एक नियम काढला आहे का ज्या माणसाकडं जो धारक येतो त्याच्याकडं जर स्वतःचा सातबारा असेल तरच ते घरकुल तुम्हाला दिला जाईल, नाहीतर दिला जाणार नाही. मग आता आम्हाला सांगा, आमचा सर्व मागासवर्गीय समाज हा झोपडपट्टी भागात राहणार आहे, तो नगरपालिके हद्दीत राहणार आहे, तो कुठून स्वतःचा सातबारा राहणार? आणि जर त्याचा स्वतःचा सातबारा असता तर या सरकारचे 2-5 लाख रुपये घेऊन तो काय करणार आहे? तो स्वतःचा बंगला बांधीन. हा विषय पहिले शासनाने गांभीर्याने घेतला पाहिजे. दुसरा
प्रथमतः सर्व क्रांतिकारी महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. मित्रांनो, 2010 आणि 2011मध्ये नगरपालिकेमध्ये, कोपरगावच्या नगरपालिकेमध्ये जे दारिद्र्य रमाई आवास योजना आहे याच्यासाठी 2,90,65,000 हा निधी आला होता. पण हा निधी जाणून बुजून, आम्ही तर जाणून बुजून म्हणून की जातीवादी मुख्य अधिकारी असेल, प्रतिनिधी असेल, यांनी जाणून बुजून तो मागासवर्गीयांपर्यंत पोचू दिला नाही. तो 12 वर्ष इथं खितपत पडला होता, यांना त्यावेळेस जाग आली नाही आणि तो 12 वर्ष इथंच बँकेत ठेवून तो परत पाठवला आहे. या निधीसाठी जवळजवळ दारिद्र्यरेषेखालील 258 कुटुंब असताना देखील तो निधी त्यांना दिला नाही आणि तो परत पाठवला. या नगरपालिकेचा आणि या प्रतिनिधीचा सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने मी जाहीर निषेधच करतो आणि येणाऱ्या 15 तारखेत जर तो निधी वापस आणला नाही तर सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने तहसील कार्यालय असेल, नगरपालिका याच्यावर आम्ही भव्य मोर्चा काढू सकल आंबेडकरी च्या वतीने. आणि सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने नगरपालिकेचा पुन्हा एकदा आम्ही जाहीर निषेध करतो. येणाऱ्या 15 तारखेला आम्ही या मोठ्या प्रमाणावर मोर्चा काढू आणि जर ही मागणी आमची पूर्ण नाही झाली तर त्याचा निषेध नोंदवू.
नंतर नगरपालिकेने ही जे रमाबाई आवास योजना आहे याचे पैसे 12 वर्ष लावून धरले आणि इथं जे पण ज्यांनी कोणी सत्ता भोगली आत्तापर्यंत नगरपालिकेत राहून त्या सत्ताधाऱ्यांनी हे दलित समाजावर जे वांजोटे प्रेम दाखवलं त्यांचं आणि त्या पैशाचा निधीचा काही उपयोग करू दिला नाही. म्हणजे वरवरचं प्रेम दाखवून ते पैसे परत पाठवून त्या पैशातून तुम्हाला काही फायदा होणार नाही आहे तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही तो निधी 12 वर्ष पडून तो काढून दिला. जर तुम्ही ठरवलं असतं तर 12 वर्षात नक्कीच त्याचा फायदा दलित समाजाला झाला असता.